जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना किती आनंद घेऊन आली होती. प्रत्येक महिन्याच्या शेवटी खात्यात येणारे दीड हजार हे अनेक महिलांसाठी केवळ एक आर्थिक मदत नाही, तर त्यांच्यासाठी एक प्रकारची सुरक्षितता आहे. स्वयंपूर्णतेकडे वाटचाल करणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी ही योजना खूप मोठा आधार ठरली. पण गेल्या महिन्यात काहीतरी गडबड झाली आहे. फेब्रुवारी महिना संपला, मार्च सुरू झाला, पण महिलांच्या खात्यात अजूनही आठवा हप्ता जमा झालेला नाही. सुरुवातीला सांगितलं गेलं होतं की फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात पैसे मिळतील, पण तो आठवडाही संपला आणि आता मार्च महिन्याची सुरुवात झाली, तरीही कुठलीच रक्कम जमा झालेली नाही. या विलंबामागे नक्की काय कारण असावं, हीच चर्चा सध्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींमध्ये रंगली आहे. चला सविस्तर बातमी पाहूया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते pol khol मध्ये. सूत्रांच्या माहितीनुसार यावेळेस महिलांच्या खात्यात थेट पैसे जमा करण्याऐवजी सरकारनं एक वेगळं पाऊल उचललं आहे. राज्यातील लाभार्थ्यांची तपासणी सुरू झाली आहे. विशेषतः ज्या महिलांकडे चार चाकी गाड्या, सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत, त्यांची कसून चौकशी केली जात आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला खरंच पात्र आहेत का, हे पडताळून पाहण्यासाठी अंगणवाडी सेविकांना घरोघरी पाठवलं जात आहे. फक्त सोलापूर जिल्ह्यातच बारा हजार पाचशे महिलांची चौकशी सुरू असल्याचं कळतं. या संपूर्ण प्रक्रियेचा परिणाम असा झाला की अकरा लाख महिलांना फेब्रुवारीचा हप्ता मिळालाच नाही, कारण जोपर्यंत संपूर्ण तपासणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हप्ता रोखून ठेवण्याचा निर्णय घेतला गेला आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत अनेक महिलांना आधार मिळाला, पण तपासणी सुरू झाल्यानंतर काही महिलांनी स्वतःच योजनेतून माघार घेतली. सोलापूर जिल्ह्यात तब्बल बावन्न महिलांनी आपले नावे यादीतून काढण्यासाठी अर्ज केले आहेत. काहींनी सांगितलं की आता त्यांना चांगली नोकरी मिळाली आहे किंवा त्यांचे पती चांगले कमावतात, त्यामुळे त्यांना योजनेची गरज नाही. तर काहींनी कोणतंही कारण दिलं नाही, फक्त नाव वगळण्याची विनंती केली आहे. सध्याच्या घडामोडी पाहता फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांचे मिळून तीन हजार मार्चमध्ये जमा केले जातील अशी शक्यता आहे. सरकार याबाबत लवकरच अधिकृत घोषणा करेल. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे, या योजनेत पात्रता नियम अधिक कडकपणे पाळले जात आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लाखो महिलांसाठी महत्त्वाची आहे. त्र्याऐंशी टक्के लाभार्थी विवाहित महिला आहेत, तर अकरा पूर्णांक आठ टक्के अविवाहित महिला आहेत. सरकारने जरी कठोर धोरण अवलंबले असले तरी ज्या महिलांना खरोखर गरज आहे त्यांना हा लाभ मिळतच राहील. आता मार्च महिना सुरू झाला आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन महिन्यांचे पैसे येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तोपर्यंत जर तुम्हीही या योजनेच्या लाभार्थ्या असाल तर खात्यात नजर ठेवा आणि पुढील निर्णयाची वाट पहा.